सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, मी श्रावणी गजरे, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. सासवडमध्ये दुय्यम निबंधक कार्यालयाचा नवीन कक्ष उद्घाटन सोहळा संपन्न. आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते उद्घाटन. सासवड प्रतिनिधी. सासवड येथील दुय्यम निबंधक कार्यालय आता नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात आले असून या नव्या कक्षाचे उद्घाटन विधानसभा सदस्य विजय शिवतारे यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. गेल्या काही वर्षापासून हे कार्यालय जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीत कार्यरत होते. मात्र जुन्या ठिकाणी सुविधा अपुरी पडत असल्याने आणि कामकाजात अडचणी निर्माण होत असल्यामुळे नवीन प्रशासकीय इमारतीत स्थानांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. या उद्घाटन प्रसंगी आर बी फुलपगारे, सहदुय्यम निबंधक एम जी चिव्हे, लिपिक दिलीप यादव, शिवसेना पुणे जिल्हा अध्यक्ष हरिभाऊ लोळे, तालुका शिवसेना अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन कुंजीर, युवक शिवसेना अध्यक्ष पुरंदर तसेच राजू झेंडे, विजय कोलते, बंडूकाका जगताप, ॲडव्होकेट अण्णा खाडे, ॲडव्होकेट दिलीप निरगुडे, सुनील लोणकर, डॉक्टर राजेश दळवी, अविनाश बडदे, मंगेश भिंताडे, ॲडव्होकेट बाबूराव पिलाने, संदीप जगताप, सचिन जाधव तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातील कर्मचारी, स्टॅम्प व्हेंडर, वकील बांधव व सासवडमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या कक्षामुळे दस्त नोंदणीची प्रक्रिया अधिक सुलभ, सुसज्ज व कार्यक्षम होणार असून नागरिकांना सुविधा केंद्रित सेवा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. आमच्या सह्याद्री न्यूज नेटवर्क या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
थोडं एक मिनिट हा.
अहो, मी आमदार झालो ना त्यावेळेस प्रशासकीय इमारतीला जागा नाही अशी विधानसभेत सांगितलं.
तुम्ही वाटाणा तर काय करणार?
काय कोणी वाटाणा ते कापायच्या आधी वाटायचं होतं का?
झालं का?